खारघर सेक्टर 20 मधील उद्यानात असलेल्या प्लेग्राऊंडवर क्रिकेट किंवा फुटबॉल खेळणाऱ्या मुलांच्या बॉलमुळे परिसरात चालणाऱ्यांना त्रास होत आहे. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी जगदीश घरत आणि शेकापच्या महिला शहराध्यक्षा तेजस्वी घरत यांनी मैदानाला 20 फूट उंच फेन्सिंग करण्याची मागणी केली आहे. यामुळे मुलांचा खेळही सुरळीत सुरू राहील आणि चालणाऱ्यांना त्रासही होणार नाही, असं त्यांचं म्हणणं आहे.
माननीय <clears throat> आमदार बालराम पाटील साहेब यांच्या माध्यमातून शेतकरी कामगार पक्ष खारघर यांच्या समन्वयातून माननीय तेजस्वी सौ तेजस्वी जगदीश घरत आणि मी स्वतः जगदीश घरत आम्ही 22 तारखेला आयुक्त यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलं की सेक्टर 20मध्ये आमच्या इथे एक मोठं गार्डन आहे जे महानगरपालिकेच्या अखत्यारीत आहे. तर त्याच्यामध्ये उद्यानामध्ये एक प्ले ग्राउंडसुद्धा आहे जे क्रिकेट खेळण्यासाठी, मैदानी खेळ खेळण्यासाठी, फुटबॉल खेळण्यासाठी आहे. तर ते असताना तिथे ज्यावेळेस जे खेळकरी मुलं किंवा इतर क्रिकेट खेळत असतील, फुटबॉल खेळत असतील, तर त्यांचा बॉल आजूबाजूच्या चेंडू आजूबाजूच्या जे वॉकिंग करत असतात त्याच्यामध्ये वॉकिंगमध्ये सिनियर सिटीजन असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक किंवा लहान मुलं असतील तर त्यांना लागतो आणि एवढा जोरात लागतो की त्यांना 5-5 दिवस त्यांना म्हणजे बाहेर पडता येत नाही घराच्या. तर तो बॉल त्यांना लागू नये यासाठी आम्ही आयुक्तांना निवेदन दिलं की या जे मैदान आहे त्या मैदानांना पूर्णपणे फेन्सिंग करा, 20 फुटी हाईटचं, 20 फुटाची उंचीचं, की ते फेन्सिंग मग लोखंडी जाळीचं असू दे किंवा नायलॉनच्या रस्सीचं असू दे, जेणेकरून मैदानातला बॉल हा बाहेर जाणार नाही आहे आणि जे आजूबाजूला जे वॉकर्स आहेत, चालणारे आहेत, तर त्यांनासुद्धा सुविधा होऊन जाईल, ते निर्धास्त ते वॉकिंग करू शकतील. म्हणजे आज करोनाच्या काळामध्ये असं झालं आहे की आपली विद्यार्थी असू दे, मुलं असू दे, वयस्कर असू दे किंवा तरुण असू दे, हे मोबाईलच्या विलख्यामध्ये आहेत, त्यातून बाहेर पडावं, मैदानी खेळ खेळावे, त्यांनी शारीरिक आणि मानसिक स्थैर्य चांगलं राहावं त्यांचं, या उद्देशानं हे आम्ही आयुक्तांना निवेदन दिलं आहे की त्यांना आजूबाजूच्या आमच्या सेक्टर 20च्या आजूबाजूला कुठल्याही गार्डनमध्ये असं गार्डन नाही आहे आणि एकच एकमेव गार्डन आहे, तर त्याच्यामध्ये खेळही जपला जावं आणि उद्यानही जपलं जावं, म्हणजे खेळकऱ्यांचा खेळही जपेल त्याच्यातून आणि वॉकिंग पण करता येईल, उद्यानाचा आनंद पण इतर लोकांना घेण्यात येईल. तर त्यांनी लवकरात लवकर ते कामाला सुरुवात करावी असं त्यांना आम्ही ते निवेदन दिलं आहे, पत्रव्यवहार केलेला आहे.
आणि थोडा एक तास असा वेळ भेटतो, त्याच्यासाठी ती लोकं वॉकिंगसाठी या उद्यानामध्ये येत असतात. आणि त्याच्यामध्ये असं होतं की बॉल हा एवढ्या स्पीडला आणि एवढ्या जोरात येतो ना की त्यांना तरी लागण्याची भीती असते. त्याच्यामध्ये काही महिला अशा घरातनं बाहेर येत पण नाही आहेत. आणि हे उद्यान मोठं आहे, एवढं पण लहान नाही आहे आणि सेक्टर 20मधलं हे एकमेव एवढं मोठं उद्यान आहे. तर सेफ्टीसाठी तर मला असं वाटतं की ते ज्या याच्यावर उपाय करणं गरजेचं आहे.